लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 25 सप्टेंबरच्या भागामध्ये आबा आता जोगतिणीच्या इथे हात जोडून उभे असतात. माझ्या घरावरचं संकट टळू दे. यावरती जोगतीण म्हणते, अनर्थ आहे, तुझ्या घरावरील संकट टळलेलं नाहीये. चांदेकरांचा शाप हा फिरून परत आलाय. चांदेकरांच्या घराला बर्बाद करण्यासाठी हा शाप आलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अद्वैत ही गोष्ट ऐकतो आणि काय बोलतायत या बाई, या बाई जे काही बोलतायत ते खरं आहे का, असा आता विचार करायला लागतो. ज्या वेळेला अद्वैत आता हा विचार करत असतो तोपर्यंत इकडे आता नैनाने त्या दुधामध्ये म्हणजे मसाला दुधामध्ये ब्राझील नट टाकून आता ते ब्राझील नटचं दूध तयार करत असते. पण तोपर्यंत तिकडे रजनी येते आणि रजनी म्हणते, काय ग नैना, काय करतेस तू? नैना सांगते, काही नाही, मी न ब्राझील नट तयार म्हणजे मी न मसाला दूध तयार करते कलासाठी. यावरती रजनी म्हणते, अच्छा, बहिणीसाठी मसाला दूध तयार करणं चाललंय का, चांगलं आहे चांगलं आहे, कर तयार कर. असं म्हणत असताना ती सांगते, रजनी काकी मला ना हे दूध तयार करून बाहेर फिरायला जायचं आहे, तर तुम्ही एक काम कराल का, मला ना फुलं हवी आहेत, ती फुलं आणून द्याल का? यावरती रजनी म्हणते, फुलं आणि आत्ता? यावरती ती म्हणते, हो प्लीज बागेतनं ताजी फुलं आणून द्या, मी लगेच तयार होणार आहे. त्यावरती रजनी म्हणते, ठीक आहे. रजनीला काय माहिती या मुलीला काहीतरी कारस्थान करायचं आहे म्हणून मला ती बाहेर पाठवती आहे. मग त्यानंतर रजनी बाहेर निघून गेल्यावरती ही पटकन एक चमचा ब्राझील नट त्या आता मसाला दुधात टाकते आणि त्यामुळे आता इकडे पटकन आता दुधामध्ये ब्राझील नटची पावडर टाकून ती मोकळी होते. पावडर टाकून मोकळी झाल्यावरती मग आता ती ते दूध लगेचच घेऊन वरती पाठवते सुवर्णाला. सुवर्णाला सांगते की हे दूध तू कलाला दे जा. त्यावरती जेव्हा सुवर्णा दूध घेऊन जाते त्यावेळेला तिकडे येते ती म्हणजे आता इकडे सरोज. आणि सरोज म्हणते, काय ग कुठे चाललेली आहेस? यावरती मग आता लगेचच ती सांगते, काही नाही, कलाताईंना घेऊन चाललेली आहे मी मसाला दूध. यावरती ती सांगते, मसाला दूध घेऊन चाललेस का, ठीक आहे, बरं झालं, तिला मसाला दुधाची गरजच होती. आणि असं म्हणत ती आता ती सांगते, ती दे माझ्याकडे दे तू मसाला दूध. असं म्हणत ती आता मसाला दूध आपल्या हातात घेते आणि ती सांगते, मी देते मसाला दूध. हे पाहिल्यावर ती मग आता इकडे खूपच खुश होते ती म्हणजे लगेचच नैना. नैना विचार करते, चला हे खूपच मस्त झालेलं आहे, काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता या दूध घेऊन चाललेले आहेत म्हणजे आता हे सगळं चांगलंच आहे. यांनी दूध नेलंय म्हणजे आता स्वतःहून या दूध देतील आणि ती गोष्ट माझ्या पथ्यावरती पडणार आहे. असं म्हटल्यावरती नैना खूपच खुश होते आणि खुश झालेली नैना आता ते दूध घेते आणि ते दूध पाहते. तोपर्यंत सरोज आता दूध घेऊन येते आणि कला कसं वाटतंय आता? यावरती कला सांगते, अजूनही मला म्हणजे अशक्तपणा हा वाटतच आहे. त्यावरती ती सांगते, हो ना, बरेच दिवस तू आजारी आहेस ना, मग तुला हा अशक्तपणा वाटणारच ना. अगं तू बरेच दिवस आजारी आहेस ना, काळजी करू नको, हळूहळू हळूहळू बरी होशील. हे बघ, त्यासाठी तुझ्याकडे मी आता मसाला दूध घेऊन आलेली आहे. असं म्हणत ती आता मसाला दूध प्यायला देते आणि त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते, कला ठीक आहे, मी पिते दूध, पण बाकी सगळं ठीक आहे ना, घरामध्ये सगळं वातावरण चांगलं आहे ना, आबांची तब्येत ठीक आहे ना, असं म्हणत ती आता बोलायला लागते. हे सगळं बोलत असताना तिला आता सरोज सांगते काही काळजी करू नको, आबा पण ठीक आहेत, सगळे ठीक आहेत. सरोज मुद्दामच खोटं बोलते जेणेकरून कलाला या सगळ्याचा त्रास व्हायला नको आणि त्यामुळे आता इकडे कला सांगते ठीक आहे, चांदेकर ठीक आहे ना, यावरती आता इकडे ती सांगते हो ऑफिसला गेलाय, तू नको चिंता करू. हे सगळं चालू असताना मग आता सरोज तिला मसाला दूध देते आणि तिच्याशी गप्पा वगैरे मारत बसलेली असते. पण त्याच वेळेला कलाला जी ॲलर्जी असते त्यामुळे तिला खूप त्रास व्हायला लागतो आणि तिचा अगदी चोकअप होतो, तिला श्वास घेता येत नाही, तिचा घसा चोकअप होतो आणि तिला त्रास व्हायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता कलाची अवस्था बघून खूप मोठा धक्का बसतो तो म्हणजे आता सरोजला. आणि सरोजीकडे सांगायला लागते काय ग कला, कला काय झालं, कला काय झालं, असं म्हणत ती आता कलाला बोलायला लागते. इकडे हा सगळा तमाशा नालायक नैना पाहत असते आणि ती विचार करत असते चला म्हणजे मी केलेलं कारस्थान अगदी अचूक झालेलं आहे असं म्हणत तिला आता खूपच आनंद व्हायला लागतो. आता आनंद झाल्यावरती ती खूप खुश होते आणि या कलाला कसा धडा शिकवला म्हणून स्वतःलाच आनंदी करायला लागते. इकडे तोपर्यंत हे सगळं चालू असताना आता सरोजची अवस्था खूपच बिकट होते. कला कला काय होतं हे सगळं, कला उठ, कला उठ असं म्हणत ती आता कलाला उठवण्याचा प्रयत्न करते. पण तोपर्यंत कलाची अवस्था अधिकच बिघडलेली असते. कलाला आता खूप त्रास होत असतो, तिला श्वास घ्यायला सुद्धा आता जमत नसतं. ज्या वेळेला कलाला श्वास घ्यायला जमत नसतं त्यावेळेला तिच्याजवळ येते ती म्हणजे आता इकडे सरोज आणि आरडाओरडा करायला लागते, लवकर या, लवकर या सगळ्यांनी, रजनी, रोहिणी लवकर या, लवकर या असं म्हणत ती सगळ्यांना बोलवायला लागते. ज्या वेळेला ती सगळ्यांना बोलवायला लागते आणि त्यावेळेला धावत पळत सगळेजण येतात आणि आता लगेचच सोहमला सांगितलं जातं की ॲम्ब्युलन्स बोलव, ॲम्ब्युलन्स बोलव. आणि त्यानंतर लगेचच सोहम कॉल करतो आणि सोहम कॉल करून लगेचच आता इकडे डॉक्टरांना सांगतो की ॲम्ब्युलन्स पाठवा, कलावहिनीची तब्येत आता जास्तच बिघडलेली आहे. आणि त्यानंतर मग आता तो डायरेक्ट अद्वैतलाच कॉल करतो. अद्वैतला कॉल करून तो सांगतो की अचानक काय झालंय माहीत नाहीये, पण कलावहिनी बेशुद्ध पडलेली आहे. आणि तोपर्यंत अद्वैत सुद्धा खूपच गडबडतो. अद्वैतला आता इकडे भीती वाटायला लागते, नक्की आता काय घडतंय काय नक्की हे काहीच कळायला मार्ग नसतो. पण आता इकडे सगळेच जण गडबडतात. अचानक कलाला काय झालं म्हणून अद्वैत गडबडतो आणि तो आता आबांच्या इकडे येतो आणि त्यावेळेला तो म्हणतो काय चाललंय हे सगळं आणि मलाच काही कळत नाहीये की कलाची तब्येत इतकी पण खराब नव्हती. आणि तो लगेचच त्या बाईंकडे येतो आणि काय बोलताय तुम्ही, चांदेकरांच्या वरती आता कसलं संकट येणार आहे असं विचारायला लागतो. यावरती ती बाई सांगायला लागते हो, चांदेकरांच्या वरती आता खूप मोठं संकट आहे, चांदेकरांच्या घराण्याचा नाश करण्यासाठी हा शाप पुन्हा एकदा आलेला आहे. यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, आबा आपल्याला लवकरात लवकर निघावं लागेल, कारण ना घरी कलाला बेशुद्ध झालेली आहे, कला बेशुद्ध झाले आणि आता तिला आपल्याला वाचवायला जायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, चल आपण निघूया इथून. असं म्हणत आबा आणि अद्वैत तिकडून निघतात. त्यावरती आता इकडे ही जोगतीण असते ती बोलायला लागते, या घराण्याचं रक्षण कर, या घराण्याच्या सुनेचं रक्षण कर, सगळं सगळं काही ठीक होऊ दे. असं म्हणत आता इकडे ती जोगतीण हे बोलत असते आणि त्यानंतर सरोज आता पाहते, सरोज पाहते तर आता सरोजला कळत नसतं की म्हणजे इकडे आता रोहिणी हे सगळं बघत असते. रोहिणी बघते आणि अरे वा, आता हे तर खूपच चांगलं झालं, म्हणजे नैनाने तिचं काम अगदी अचूक केलेलं आहे असं म्हणायला लागते. आबा आणि अद्वैत तिकडून निघून गेल्यावरती जोगतीण आता कलासाठी प्रार्थना करायला लागते. ज्या वेळेला जोगतीण कलासाठी प्रार्थना करते तोपर्यंत तिकडे आता येते ती म्हणजे रोहिणी. रोहिणी पाया पडते आणि हे जे कोणी आत्ता गेले ना, हे आहेत ना, हे माझे वडील आहेत, नक्की आता कसला शाप काय आहे, मला काही याच्याबद्दलचं कळेल का माहिती, असं ती म्हणायला लागते. यावरती आता इकडे जोगतीण तिच्याकडे पाहते, तिच्या कपाळावरचं सगळं अवलक्षण ओळखते आणि जोगतीण सांगायला लागते की हे बघ, हे जे काही चाललंय ना तर ते तो डोकं साफ कर, तुझं डोक्यामधला सगळा मळवट काढून टाक आणि त्याच वेळेला तुला आता या सगळ्या गोष्टी दिसतील असं ती म्हणायला लागते. तिच्या कपाळाला ती मळवट फासते आणि तिला तिकडून जायला सांगते. आता मात्र तिची चांगलीच भंबेरी उडते आणि आता तिकडून ती जायला निघते. त्यावेळेला जोगतीण सांगते, येणारा काळ कठीण आहे तुझ्यासाठी. आता तिला कळतच नाही की नक्की आता हे सगळं काय चाललंय आणि रोहिणी तिकडून निघून जाते. कला पूर्णपणे बेशुद्ध पडलेली असते, तिला कसलीही शुद्ध नसते आणि त्यामुळे आता सगळेजण घाबरतात. तिला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून आणलेलं असतं ते म्हणजे आता हॉस्पिटलला. हॉस्पिटलला आणल्यावरती इकडे आता रजनी सांगत असते, कला कला उठ, कला उठ, काय चाललंय हे, असं म्हणत सगळेजण आता हॉस्पिटलला येतात आणि कलाला ॲडमिट करतात आणि डॉक्टर सांगायला लागतात, हे बघा आत्ताची त्यांची कंडिशन बघता एकंदर म्हणजे आता कधीपासून त्यांना ताप येतोय, कधीपासून त्यांची ही अवस्था आहे. मग सरोज सगळं सांगायला लागते. सरोज सांगायला लागते की म्हणजे तो बरेच दिवस ताप आहे. इकडे तोपर्यंत चिडलेली आता संगीता सांगत असते, तुला माहिती आहे ना, तुला माहिती आहे ना आपण इथे का आलोय, उगाचच मला इथे तमाशे नको आहेत असं ती काजलला म्हणते. बरं आता हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत इकडे आता रजनी सगळेच जण उदास असतात आणि आता संगीता येते. संगीताला लगेचच सांगायला लागते, सरोज तुम्ही चिंता करू नका, सगळं ठीक होईल. रजनी सुद्धा सांभाळत असते. तितक्यात तिथे डॉक्टर येतात. डॉक्टर आल्यावरती मग आता डॉक्टर सांगायला लागतात, मला तुम्ही सगळं डिटेलमध्ये सांगा नक्की काय कसं घडलंय ते. मग सरोज सांगते, ती आता कामानिमित्त दिल्लीला गेली होती, दिल्लीवरून आल्यापासून तिचं जरा अंगाची कणकण होत होती म्हणून ती पडून होती. आम्हाला वाटलं हा नॉर्मल ताप असेल, पण बरेच दिवस झाला, पण आज तिची तब्येत जी काही बिघडली ना ती अगदी काहीतरी विचित्रच होती.
आज जे काही तिच्या तब्येतीवरती परिणाम झाला होता ना, तो अगदी काही विचित्र होता. म्हणजे आता हे तर काही आम्हाला कळलंच नाही की अचानक काय झालं. तिला आता दूध दिलं प्यायला आणि प्यायला ज्या वेळेला तिला दूध दिलं झालं त्याच वेळेला तिची ही तब्येत अशी बिघडली असं म्हणत मग मात्र आता इकडे सगळं सांगत असताना सरोज सांगते, माझ्या कलाला बरं वाटेल ना, बरेच दिवस तिच्या तब्येतीची ही अशी हेळसांड होत आहे, मला आता खूपच भीती वाटती आहे, माझी कला लवकरात लवकर बरी होईल ना. आता कलाबद्दल इतकं प्रेम सरोजच्या मनात पाहून इकडे आता संगीताला खूपच भरून येतं. जी बाई कलाला कधीच कधीच आपली म्हणजे सून तर सोडा, पण तिला नावाने सुद्धा आता कधी हाक मारत नव्हती. ती ती बाई आज आता अचानकपणे सांगत आहे की माझी कला, माझ्या कलाला बरं वाटू दे, माझ्या कलाला बरं वाटू दे असं जी बाई म्हणत आहे, खरंच आज त्याला खूपच भरून पावतं. काय नक्की चाललंय तिला कळत नसतं, पण कलाबद्दलचं हे सगळं प्रेम बघून तिच्या आता मनामध्ये उफाळून येतं आणि त्यानंतर त्यानंतर ती विचार करते, खरंच माझ्या कलेला अशी सासू सापडले हे तिचं भाग्यच म्हणायचं. त्यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा मला आधीचं काही माहीत नाहीये, पण आत्ताच्या कंडिशनवरून मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू शकतो, त्यांची खूप क्रिटिकल कंडिशन आहे आणि या क्रिटिकल कंडिशनमधून त्यांना बाहेर काढण्यासाठी आम्ही आमच्या परीने प्रयत्न तर आता करत आहोत, पण या सगळ्यामध्ये यश आता देवच देणार. संगीता धाय मोकलून रडायला लागते. संगीताला सरोज समजावते, हे बघा तुम्ही आई आहात, तुम्हाला तिची काळजी वाटणं 100% आहे, पण तरीसुद्धा आपण धीर सोडायचा नाहीये, सगळं काही ठीक होईल. इकडे तोपर्यंत आता सोहम फोन करतो आणि दादा तू डायरेक्ट हॉस्पिटलला ये, कलावेणीची तब्येत खूपच क्रिटिकल आहे, डॉक्टर काही बोलतच नाहीयेत असं आता म्हणायला लागतो. तोपर्यंत हे सगळं सांगत असताना अद्वैत आबांना सांगतो, आबा आबा कलाची तब्येत खूप बिघडले, आपल्याला लवकर निघायला पाहिजे. आबा म्हणतात, देवी आईवरती विश्वास ठेव, सगळं काही ठीक होईल. इकडे तोपर्यंत आता आबांच्या मागोमाग रोहिणी निघालेली असते आणि त्यावेळेला तिला आता सरोज फोन करते आणि फोन करून सरोज तिला म्हणते, रोहिणी तू कुठे आहेस, खरं खरं सांगा, काहीतरी उडवाउडवीची उत्तर देऊ नको, आत्ता सुद्धा ज्या वेळेला आम्ही घरातून बाहेर पडलो त्यावेळेला तू तिकडे नव्हतीस असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे रोहिणी सांगते, अगं नाही, माझ्या एका मैत्रिणीला माझी आता गरज होती, माझ्या मैत्रिणीला गरज होती आणि त्यासाठी मी इकडे आले होते. त्यावरती मग आता सरोज सांगते, हे बघ कलाची तब्येत आता बिघडलेली आहे, तू ताबडतोब इकडे निघून ये, ताबडतोब ये असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, हो मी आले. पण रोहिणी ताबडतोब येऊच शकत नसते, कारण रोहिणी ट्रॅफिकमध्ये पूर्णपणे अडकलेली असते आणि त्यामुळे ती आता ड्रायव्हरला सांगत असते, ज्या गाडीचा आपण जाताना पाठलाग करत होतो ना, आता त्या गाडीपासून लपून छपून आपल्याला हे करायचंय, कळतंय तुला, त्या गाडीच्या टप्प्यात सुद्धा येऊ नकोस, कारण त्या गाडीने जर का आपल्याला पाहिलं तर आता खूपच मोठा गोंधळ होईल, लक्षात घे, ती गाडी आता इकडे आपल्याला अजिबात पाहता कामा नये असं म्हटल्यावरती आता इकडे त्या ड्रायव्हरला कळतच नसतं की जाताना ज्याच गाडीचा पाठलाग करायचा येताना त्या गाडीपासून लपायचं.
ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे आता इकडे अद्वैत आणि रोहिणीची गाडी आता आमने सामने आजूबाजूला थोडीशी येते. ज्या वेळेला तिची गाडी आजूबाजूला येते, रोहिणी त्यांच्यापासून लपण्याचा प्रयत्न करत असते. रोहिणी ज्या वेळेला लपण्याचा प्रयत्न करत असते, आता इकडे सरोज समजवत असते, सरोज समजवत असते आणि आता सरोज सांगत असते की हे बघा, हे बघा, कलाच्या पाठीशी साक्षात साक्षात देवी आईचा आशीर्वाद आहे. तुम्ही तिची आई आहात, तुम्हाला काळजी वाटणं साहजिक आहे, पण तरीसुद्धा आता इकडे तुम्ही धीर धरा, सगळं काही ठीक होणार आहे, असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं म्हणत असताना संगीता विचार करते, खरंच खरंच ह्यांच्यासारखी म्हणजे सासू माझ्या कलेला लाभले हे तिचं अहोभाग्य म्हणायचं. संगीता खूपच खुश होते आणि आता तोपर्यंत नैना मात्र अस्वस्थ असते, कारण जर का खरं समोर आलं तर आपलं भांडं फुटणार म्हणजे फुटणार आणि आपण या सगळ्यामध्ये अडकणार. आणि अद्वैत अस्वस्थ असतो. आबा त्याला धीर देत असतात, काही काळजी करू नकोस, आता कलाची तब्येत बरी होणार आहे. आणि फायनली आता इकडे अद्वैत येतो आणि खरे खरे काही झालं तरी तुला आता उठायचं आहे हं, हे असं झोपून राहिलीस ना तर मला अजिबात चालणार नाहीये, अजिबात हे सगळं तुझं आता मी ऐकून घेणार नाहीये, बोल, उठ लवकर, खरे उठ लवकर, असं म्हणत अद्वैत खूपच अस्वस्थ होतो. कलाला उठण्यासाठी सांगतो आणि फायनली कला शुद्धीवरती येते. कला शुद्धीवरती आल्यावरती आता इकडे डॉक्टर तिला चेक करण्यासाठी येतात. डॉक्टर ज्या वेळेला चेक करण्यासाठी येतात तेव्हा आता ते सांगतात, तुम्ही असं काही खाल्लं होतं का की ज्याची तुम्हाला ॲलर्जी आहे म्हणून? त्यावरती कला सांगते, मला काही आठवत नाही, पण मला ब्राझील नटची ॲलर्जी आहे. त्यावरती लगेचच आता इकडे रजनी सांगायला लागते, ब्राझील नट म्हणजे खरं सांगू तर मसाला दूध तुझ्यासाठी नैनाने तयार केलं होतं, नैनाने ब्राझील नट टाकलंय. ही गोष्ट रजनीने सगळ्यांच्या समोर आणलेली असते आणि सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. नैनाचं सगळं कारस्थान उघडकीला आलंय. नैना पाठोपाठ रोहिणीचं सुद्धा कारस्थान उघडकीला येणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.